ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
विद्यार्थी मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा पर्टिक्युलरली जरी पक्ष्यांसाठी असला तरी तेवढंच हे महत्त्वाचं आहे की तुम्ही या कार्यक्रमासाठी सहभाग घेतला, ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. उद्देश तर सरांनी सांगितला की चायनीज मांजाच्या विरोधात आपण असं एकत्र या ठिकाणी आलेलो आहोत, तर त्याची जनजागृती करण्यासाठी एकत्र आलो आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्याकडे बघितलं की असं वाटतं, आज रविवार सुट्टीचा दिवस असून पण तुम्ही या कामासाठी या ठिकाणी आलेला आहे. तुमच्यातली ही जिगर आहे, ही अशीच टिकवून ठेवा. आज समाजामध्ये जी मान्यवर झालेली मंडळी जर तुम्ही बघितली तर तेही असे कुठेतरी पूर्वी ॲक्टिव्हली वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होते, म्हणून त्यांना यश मिळालं. मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच या फलटण शहराचे आता वाईल्ड लाईफ असू दे, सर असू देत, वनपाल असू दे, पोलीस डिपार्टमेंट असू दे, ही जी समाजातली एक घटक म्हणून जी मंडळी आहोत, अशा मंडळींसारखंच तुम्ही भविष्यात काम कराल अशी मला खात्री वाटते आणि त्याबद्दल मी शुभेच्छा देतो. मी आपल्याला परत आवाहन करतो की चायनीज मांजाच्या विरोधातच आणखीन समाजातील अन्य कुठलीही वाईट प्रवृत्ती असू दे, या वाईट प्रवृत्तीच्या विरोधात तुम्ही जे आता जनजागृती करत आहात अशीच जनजागृती तुम्ही सतत ठेवा. त्यासाठी प्रशासन आणि सर्व होतकरू मंडळी जी आहेत, समाजातली मान्यवर मंडळी आहेत, ते तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील आणि यापुढेही तुम्ही अशाच कार्यक्रमात सहभागी व्हावं याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्या रॅलीला पण शुभेच्छा देतो. आपले वाईल्ड लाईफची जी मंडळी आहे सोसायटीचे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वरील विषयाचे गांभीर्य लक्षात घेता चायना किंवा नायलॉन मांजामुक्ती नागपंचमी सण साजरा करून आपण एक आदर्श समाज बनवूयात आणि असंख्य पशुपक्षी व माणसांचे जीव वाचवण्यात सहभागी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.